काळजाला पीळ पाडणारा हा आक्रोश आहे वैष्णवीच्या आईचा. डोळ्यात हजारो स्वप्न घेऊन जगणाऱ्या वैष्णवीनं आयुष्य संपवलं आणि त्याला कारण ठरलाय हुंडा नावाचा शाप. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष असलेले राजेंद्र हगवणेंचा मुलगा शशांकसोबत 2023मध्ये वैष्णवीचं लव्ह मॅरेज झालं. मात्र लग्न झालं, प्रेम संपलं आणि सुरू झाला हुंड्यासाठीचा छळ. वैष्णवीच्या लग्नात तिच्या वडिलांनी 51 तोळे सोनं, 7.5 किलो चांदीचा दागिना, एक फॉर्च्युनर कार दिली होती. लग्नानंतरही एक चांदीची मूर्ती, 1.5 लाखांचा मोबाईल अशा अनेक गोष्टी माहेरच्या लोकांनी दिल्या होत्या. सोनं, चांदी, कार सगळं मागितलं. लेकीला त्रास नको म्हणून सर्व दिलं. शशांकने तिला पाईपाने मारले. पोलिसांनी तो पाईप जप्त केला आहे. सासरच्या लोकांचा पैशासाठी दबाव होता. मोठ्या सुनेनेही खुलासे केले. राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे मुळशीचे तालुकाध्यक्ष होते. वैष्णवीच्या आत्महत्येचं प्रकरण समोर येताच त्यांची हकालपट्टी केली. राजेंद्र हगवणेंनी 2004मध्ये मुळशी या मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली होती. वैष्णवीचा स्वभाव शांत होता. मोठ्या सुनेने सगळंच सांगितलं. वैष्णवी आणि मी बोललोच नव्हतो, कारण वैष्णवी सगळ्यांना घाबरायची. तिने काय घडतंय ते सांगितलं असतं तर आम्ही दोघींनी मिळून काहीतरी केलं असतं. पण ते लोक दुष्टपणाचा करत होते. त्यामुळे वैष्णवी घाबरून गेली होती. वैष्णवी गरोदर तेव्हाही तिच्यावर अन्याय होत तिचा मोबाईल काढून घेतला होता. वैष्णवीची जाऊ आणि हगवणे कुटुंबाची मोठी सून मयुरी हगवणे स्वतःवर आणि वैष्णवीवर झालेल्या अत्याचाराचा पाढाच वाचला. तिला उन्हात उभे करून शिक्षा दिली होती. तसेच मारहाण झाली. मारहाण झाल्यानंतरचे फोटोही दाखवले. एक दोन वेळा नाही तर अनेकदा हगवणे कुटुंबीयांनी मारहाण केल्याचा आरोप मयुरी हगवणे यांनी केला.
सासरच्या लोकांच्या छळाला कंटाळून आपण पती-पत्नी दीड वर्षांपासून वेगळे राहत असल्याचेही त्या म्हणाल्या. याशिवाय वैष्णवी घरात शशांकबरोबर राहत असताना तिच्यावरही अत्याचार होत होता, अशी माहिती घरातील नोकरांकडून मिळत असल्याचा दावा मयुरी यांनी केला. मयुरी हागवणे म्हणाल्या की, वैष्णवी माझी सख्खी जाऊ असूनही आम्ही दीड वर्षात फारसं बोललो नाही. हागवणे कुटुंबीयांनी जाणूनबुजून आम्हाला एकमेकींच्या जवळ येऊ दिले नाही. माझ्याबद्दल तिच्या मनात वाईट गोष्टी भरवण्यात आल्या होत्या. माझी नणंद करिश्मा हागवणे वैष्णवीने माझ्याशी बोलू नये म्हणून प्रयत्न करायची. शशांककडून भावालाही धमकी माझ्या पतीने शशांकला समजवण्याचा प्रयत्न केला होता. वैष्णवीला त्रास देऊ नको, असे त्याने सांगितले होते. मात्र शशांक माझ्या पतीलाच उलट बोलला. आमच्यामध्ये पडू नकोस तसेच तुझे आणि वैष्णवीचे काहीतरी असावे म्हणूनच तू तिची काळजी घेतोस. असे घाणेरडे आरोपही शशांक करत असल्याचा दावा मयुरी हागवणे यांनी बोलताना केला. आम्हाला वैष्णवीचा त्रास दिसत होता, पण आम्ही कुटुंबाच्या विरोधामुळे बोलू शकलो नाहीत.
वैष्णवीकडून हुंडा घेतल्याचा माज शशांकला होता, असेही मयुरी म्हणाल्या. मी बायकोला धाकात ठेवतो. तिच्या घरच्यांकडून ब्रँडेड वस्तू घेतो, असा मोठेपणा शशांक मिरवत असे. माझ्या पतीलाही तो या गोष्टी सांगून मला ताब्यात ठेवण्याबद्दल सूचना देत असे. पण माझ्या पतीने मला कधीही चुकीची वागणूक दिली नाही.